कसले भारी आहे, मस्त आहे, मस्त आहे बया. ए मम्मी, काय ग? मला एक पोरगा आवडतं कॉलेज मधलं. काय, तू एका पोरावर प्रेम करतेस? बाई, काय करते पोरगा? पोरगा व्हय गवंडाच्या हाताखाली काम करते. काय, गवंडाच्या हाताखाली काम करते? बाई, तू तर पार आमची इज्जत घालवलीस. अगं बघायचं होतं तर चांगलं मोठ्या घरचं बघायचंस की, बघून बघून मी गवंड्याच्या हाताखालचं बघितलंस. मम्मी, ते काय काय असं ना, ते माझा पहिला आणि शेवटचा सच्चावाला प्यार आहे. पहिला आणि शेवटचा प्यार आहे. ऐ सच्चा प्यारवाले, एक कानसुली वाढून देईल ना मग कळत तुला सच्चा प्यार काय असते ते. हे बघ, हे पोरग आहे, एक नंबर आहे बघ दिसायला. कसला काय असं ना, काय झरका असं ना. अगं सरकारी ड्युटीवाला आहे, लाख रुपये पगार आहे, फॉर्च्युनर गाडी आहे, मोठा बंगला आहे, हायवेच्या बाजूला 10 एकर शेती आहे आणि घरामध्ये एकुलता एक आहे. काय म्हणतीस? हा, हॅलो नाम्या, अरे मी माझ्या मम्मीला लई समजून सांगितलंय तरी मम्मी आपल्या लग्नाला राजी व्हायना गेली. चालते, तुम्हाला विसरून जा आणि दुसऱ्या चांगल्या पोरीसोबत सेटिंग लाव आणि तिच्यासोबत लग्न कर. हो, शेवटचा tata bye bye, miss you, bye bye. Mummy, तू म्हणशील तिथं लग्न करायला तयार आहे मी आता. बाई, माझी लाडगुणाची ग पोरगी किती हुशार ग, उली उली बाल. हा, मी सांगते ना तसंच वागायचं आणि मी सांगते ना तसंच करायचं. काय? बाबुल की दुआएं लेती चलूं, मुझे सुखी संसार मिले, मायके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले. बया, आता माझ्या पोरीचं लग्न होणार. हळद लागली, पोरगी पिवळी झाली.